आता आम्ही ग्रामपंचायतची बॉडी, सरपंच असतील, उपसरपंच असतील, या ठिकाणी सगळेजण आम्ही एकत्रित बसलो. आम्ही वारंवार सिटी सर्वे ऑफिसमध्ये जाऊन एक विनंती केली होती की बाबा आम्हाला गावचा सिटी सिटी सर्वे जे एक्क्याण्णव आणि ब्याण्णवच्या काळामध्ये झालता, हा सिटी सर्वे लागू होण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा ठराव सरपंच आणि उपसरपंचांनी आणि ग्रामपंचायतच्या सदस्यांनी, गावातील काही ग्रामस्थांनी त्या ठिकाणी दिला दिला असताना तो वारंवार आम्ही विनंती करून सुद्धा ह्या ठिकाणी आम्हाला नाहक त्रास होत आहे. आणि त्यामुळे आम्ही एक आता एक ठरवलं की आमच्याच गाव आपल्याच गावातील काही लोकांनी त्या ठिकाणी सिटी सर्वे ऑफिसला जाऊन त्यांनीसुद्धा त्यांचा अर्ज तिथं त्या ठिकाणी दाखल केला, इतर ठिकाणी सुद्धा पत्रव्यवहार केला, पण त्यांनी शंभर टक्के ते टाळण्याचा का प्रयत्न करत आहेत म्हणून त्या त्या दोघा तिघांनी गावातील मुलांनी की दोन येणाऱ्या चोवीस तारखेला आम्ही त्या बारामती कार्यालयापुढं उपोषण करायचं त्यांनी ठरवले. आम्ही सुद्धा की का गावातील जर काही ग्रामस्थ उपोषण त्या ठिकाणी धरत असेल त्यासाठी आम्ही पण एक गावाचं देणं लागतो म्हणून आम्ही ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा इतर सदस्य सगळेच असतील आणि ग्रामस्थ असतील किंवा त्यांनी सुद्धा आम्हाला एक विनंती केली आणि आमचा पण त्या ठिकाणी हक्क आहे. आमचा त्या उपोषणाला शंभर टक्के ना एक हजार टक्के पाठिंबा आहे आणि त्या पाठिंबाला आम्ही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते उपोषण धरणार आहेत त्या ठिकाणी आम्ही सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच साखळी उपोषणामध्ये सहभाग होणार आहे. आणि उद्या आम्ही सोमवारी किंवा उद्या आत्ताच आम्ही ह्या ठिकाणी उपोषण कशा स्वरूपाचं साखळी धरून त्यांना पण पाठिंबा दिला आणि आपल्या गावाचा सिटी सर्वे कसा लागू होईल त्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आमचा न्यायालयीन लढा लढण्यासाठी उपोषण धरणार आहे. हे सरपंचाच्या अधि अधिकाऱ्यांनी, उपसरपंचाच्या अधिकाऱ्यांनी, ग्रामपंचायतच्या बॉडीच्या अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी ठरवलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर साखळी उपोषण गावासाठी धरणार आहे, हीच आम्ही ग्रामपंचायतच्या बॉडीच्या वतीने ग्रामस्थांना कळवत आहे.
ओके. खूप दिवसापासून जो प्रलंबित प्रश्न आहे, भूमिलेख भूमी अभिलेख कार्यालयामार्फत जे सिटी सर्वे गावठाणाचा जो उतारा तयार व्हायला पाहिजे, प्रॉपर्टी कार्ड तयार व्हायला पाहिजे, ते होत नाहीये. ब्याण्णव त्र्याण्णव पासूनचा हा प्रलंबित प्रश्न मागच्या पंचवार्षिकमध्ये गणेश कराड म्हणून उप अधीक्षक अभियंता होते, त्यांनाही आम्ही विनंती केली. आता सन्माननीय धोंगडे साहेब आहेत, कुंभार साहेब आहेत, यांनाही आम्ही खूपदा विनंती केली. परंतु बारामती तालुक्यातील काही गावं, तीन गावं तशी विना सिटी सर्वेचे राहिलेली आहेत, त्यापैकी एक कोऱ्हाळे खुर्द आहे. आम्ही वारंवार विनंती करतच आहोत. आणखी या मुलांच्या मार्फत जे उपोषणाला बसणार आहेत त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही साखळी उपोषणाला ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच बसणार आहेत. आम्ही सन्माननीय अजितदादांच्या मार्फत परत एकदा भूमिलेख भूमी अभिलेख कार्यालयावर विनंती करतो की ग्रामपंचायत कोऱ्हाळे खुर्द याच्या अखत्यारीत असणारं हे गावठाण याला सिटी सर्वेचे तात्काळ पुर जे काही सातबाराचे उतारे असतील किंवा प्रॉपर्टी कार्ड असतील ते लागू करून त्वरित मिळावेत, यासाठी आमचा त्या उपोषणाला जाहीर पाठिंबा आहे, हेच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.